एक होता राजा भाग तिसरा. मंगेश बाहेरच उभा होता. आईने त्याला विचारलं, राजेश नाही आला का रे? नाही, पण येईल तो जरा उशिरा. काळजी घ्या त्याची. मंगेश त्याच्या घरात आला तसाच जाऊन झोपला. राजेशची आई खूप वेळ त्याची वाट बघत होती. जरा उशिरानेच आला राजेश. रात्रीचे साडेअकरा वाजले होते. हातपाय धुतले, फ्रेश झाला. त्या खिडकीजवळ जाऊन बसला. पुन्हा उठला आणि टेपरेकॉर्डर टेप रेकॉर्डर लावला. आवडतं गाणं लावलं, याद पिया की आये. ध्यानस्थ झाला. खिडकीबाहेर कुठेतरी दूर पाहू लागला. संपूर्ण चाळ झोपली होती. नीरव शांतता पसरली होती. त्यात त्या गाण्याचा आवाज अधिक वाटत होता. शेजारीच मंगेश राहायचा. त्यालाही ते ऐकू येत होतं. पडल्या पडल्याच तोही ते गाणं ऐकत होता. त्या शांततेत ते गाणं मनात कुठेतरी लागत होतं. राजेशची आई कधीपासून त्याला बघत होती. किती स्वप्न पाहिली होती तिने नीलम राजेशची जोडी. आता ते शक्य नव्हतं. पण राजेशला कसं समजावायचे? शेवटी राजेश जवळ आला ती. राजा, जेवतोस का? तिला माहीत होतं तो जेवणार नाही ते. तरी विचारलं. नाही, नको. मला आज खूप उशीर झाला आहे ना. राजेश बाहेरच बघत म्हणाला. गाणं तसंच चालू होतं. आईच्या काळजात कालवाकाल सुरू होता. खूप धीर करून बोलली, राणीचं लग्न ठरलं ना? राजेशने एक नजर टाकली आईकडे. तुला कसं कळलं ते? ती स्वतः आलेली साखरपुड्याचे आमंत्रण घेऊन. हम्म. राजेश पुन्हा बाहेर बघू लागला. चांगलं झालं ना आई नीलमचं. अरे पण तुझं प्रेम नाही गं आई, असं नको वाटून घेऊस. नाही तरी ती कुठे मी कुठे? मैत्री केली तीच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. राजेश उगाचच हसला. आईच्या डोळ्यात पाणी आलं. राजेशच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, राजा नको रे असं राहत जाऊस. इतका साधा नको राहूस रे. आजकालच्या दुनियेत नाही राहत रे असं कोणी. आई, स्वभाव आहे ना तो, कसा बदलणार? थोडे दिवस वाटेल नीलमबद्दल. मग मग काय, नंतर सवय होईल ना. म्हणून आता पासून सवय करतो आहे तिच्यापासून दूर राहायची. किती दिवस असा राहणार? आई रडत म्हणाली. माहिती नाही. कोणीतरी दूर जातं ते दुःख कसं असतं ते माहीत आहे मला. पहिलं बाबा गेले सोडून आणि आता नीलम. राजेश बोलता बोलता थांबला. आईला खूप वाईट वाटलं. याद पिया की आये गाणं तसंच सुरू होतं आणि आई राजेशला पोटाशी घेऊन रडत होती. पुढचा दिवस राजेश नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला. पुन्हा नीलम त्याला सकाळपासून कॉल करत होती. राजेशने एकदाही उचलला नाही. मंगेशला कळत होते की राजेशला काय वाटत असेल मनातून. तरीसुद्धा राजेश जवळ आला तो. चल. मंगेशने राजेशला सांगितलं. कुठे? चल जरा बाहेर बोलायचे आहे. तर आता नको, काम आहे. रात्री घरी गेलो की बोल. प्लीज राजा, तुला तुझ्या आईची शपथ आहे. राजेश नाईलाजाने उठला आणि बाहेर आला. राजेश, मला कळते आहे तुझ्या मनात काय सुरू आहे ते. पण एकदा बोल तरी तिच्याशी. काय बोलू रे?
अरे तुझ्या मनातले सांग ना तिला. काय बोलतो आहेस तू? आता तीन दिवसांनी साखरपुडा आहे तिचा आणि मनातले सांगू? अरे पण बोल ना तिला. इतके कॉल करते ती, एकदा बोल ना. राजेश तयार नव्हता बोलायला. शेवटी मंगेशने कॉल केला नीलमला. हाय, अरे राजा कुठे आहेस? कधीपासून कॉल करते आहेस त्याला? भेटली का निमंत्रण पत्रिका त्याला? नीलम बोलली. हा भेटली, पण तुला भेटायचे होते जरा. कधी भेटशील? आता तर मी निमंत्रण पत्रिका वाटत आहे फ्रेंड कडे. रात्री भेटू. चालेल? रात्री भेटू चालेल ना? हो चालेल. रात्री भेटू आठ वाजता तिथे चहाच्या टपरीवर. ओके चालेल. मंगेश नीलमचं संभाषण संपलं. संध्याकाळी मंगेश राजेशला जबरदस्ती घेऊन गेला. राजेशला लवकरच निघायचे नव्हते. आठ वाजता बरोबर पोहोचले होते त्या टपरीवर. तिघे अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून या टपरीवर चहा घेण्यासाठी थांबत आणि टाइमपास करत. चाळीपासून जवळ होती टपरी. नीलम तर आधीच आलेली. काय रे राजा, कालपासून कॉल करते आहे तुला, एकदाही उचलला नाहीस? राजेश गप्पच नीलम मंगेशकडे पाहू लागला. मंगेशला समजलं ते त्यानेच विषय सुरू केला. नीलम, मला काहीतरी बोलायचे आहे. हं बोल. मला माहिती नाही की योग्य वेळ आहे का नाही बोलायची. हा काही असेल ते आत्ताच बोलून घे हा. कारण लग्न झाल्यावर मी भेटणार नाही. नीलम हसत म्हणाली. म्हणजे? मंगेश बोलला. अरे लग्नानंतर डायरेक्ट दुबई? म्हणजे तिकडेच राहणार का तू? हो आणि जॉब. आमची ब्रांच आहे ना आमची ब्रांच आहे ना तिकडे दुबईला. मग तिकडेच जॉब करणार. ट्रान्सफर करून घेणार मी. मंगेश राजेशकडे पाहू लागला. राजेश शांतच होता. अरे पण या राजाला काय झालं आहे? बोलत का नाहीस? तेच सांगायचे होते. मंगेश प्लीज नको. राजेश खूप वेळाने बोलला. गप्प बस राजा, बोलू दे. नीलम. मंगेश नीलमकडे पाहत बोलला. तुला वाटत नाही तुझा निर्णय चुकला आहे जोडीदार निवडण्याचा? What do you means? तुला खरंच त्याच्याशी लग्न करावेसे वाटते की घरच्यांसाठी लग्न करत आहेस? मला अजूनही कळत नाही तुला काय सांगायचे आहे ते. एवढी बनाव करू नकोस नीलम. जसं काही तुला कळलंच नाही मी राजेशबद्दल बोलतो आहे. तेव्हा नीलमच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले. त्याचं प्रेम होतं तुझ्यावर ते माहिती होतं ना तुला? तरी तू. अरे पण घरी कसं सांगू मी हे? आणि आता काही होऊ शकत नाही. नीलम बोलली. मंगेशकडे बोलण्यासारखे काहीच नव्हतं. सगळे शांत झाले. नीलम राजेशकडे पाहत होती. राजेश, अरे पण आपण मित्र तर राहू शकतो ना? बोल ना काहीतरी. बोलत का नाहीस माझ्याबरोबर? तुझ्यापासून दूर राहायची सवय व्हावी म्हणून. राजेश शांतपणे बोलला. मला वाटते आपण पुन्हा नको भेटायला. कॉल पण नको करू. तुला आणि तुझ्या घरी चालायचे ते. तुझ्या जोडीदाराला आपली फ्रेंडशिप कळणार नाही मे बी. म्हणजे? फ्रेंडशिप पण नको का तुला? नीलम रागात बोलली. तसं नाही, पण सवय झाली आहे तुझी. जरा वेळ लागेल ना. लग्नानंतर अशा भेटी होणार नाहीत पुन्हा.
म्हणून बोललो. चल बाय, निघतो मी. आई वाट बघत असेल. म्हणत राजेश निघाला. नीलम गाडीत जाऊन बसली. मंगेशसुद्धा निघाला. नीलमने मंगेश समोर गाडी थांबवली आणि बोलली, मी घेतलेले कोणतेच निर्णय चुकलेले नाहीत. हा निर्णयसुद्धा. गाडी स्टार्ट केली, गेली निघून. साखरपुड्याचा दिवस आला. रविवारच रविवारच होता, त्यामुळे ऑफिसचे कारण नव्हतेच. आईने सांगितलं म्हणून राजेश तयार झाला. मंगेश होता सोबतच. गिरगावला साखरपुडा होता. साखरपुडा काय, लग्न होतं ते जणू काही. एवढा खर्च केला होता. श्रीमंत दिसून श्रीमंती दिसूनच येत होती त्यांची. मंगेशचे डोळे टिपून गेले. नीलम तर किती छान दिसत होती आज. गुलाबी रंगाची साडी, त्यावर गळ्यात हात हातात दागिने, उजळून दिसत होती अगदी. त्याची जोडी तर दृष्ट काढण्यासारखी होती. राजेश त्याच्याकडे पाहत होता कधीचा. मोठे मोठे पाहुणे आले समारंभाला, त्यात हेच दोघे साधे वाटत होते म्हणून सगळ्यात शेवटच्या रांगेत बसले होते. हळूहळू एक एक जण त्या जोडप्याचे अभिनंदन करत होते. राजेशला तिथे पुढे जायची इच्छा नव्हती. मंगेशला हिंमत होत नव्हती पुढे जाऊन तिचे अभिनंदन करण्याची. थोडा वेळ दोघे बसले आणि मागच्या मागे निघून गेले. छान सोहळा झाला. रात्रसुद्धा झाली होती. रात्रीचे दहा वाजले. तिथून गिरगाव चौपाटी जवळच होती. चल जरा बसू चौपाटीवर, राजेश मंगेशला बोलला. अबे, वाजले बघ किती, पुन्हा घरी जायला उशीर होणार आणि आता चौपाटीवर कोण नसेल. तू जा, मी जातो चौपाटीवर. राजेश निघाला. मंगेश मागोमाग. बसले थोडा वेळ. मंगेशने इतर इतरत्र नजर फिरवली. कोणी कोणीच नव्हते. राजेश समुद्राकडे पाहत होता. मंगेशला बोलायचे होते राजेश बरोबर. राजा, मला बोलायचे होते तुझ्याशी. हम्म, बोल. तू का सांगितलं नाहीस तिला कधी मनातलं? राजेश हसला. फक्त बोल ना. हसतोस काय? काही नाही रे, असंच हसायला आलं. राजेश मंगेशकडे न पाहताच म्हणाला. हा जानेवारी महिना आहे ना, मार्चमध्ये लग्न आहे. बोलली ना ती? हो मग? नाही रे, असंच. आणि लगेचच दुबईला जाणार ना नीलम? हम्म. यावर्षी रंगपंचमीला नसेल ना ती? काय बोलतो आहेस तू? मंगेश राजेशकडे पाहत म्हणाला. दरवर्षी असते ना ती. चाळीत येऊन रंगपंचमी खेळायची. पुन्हा गुढीपाडवा, त्या दिवशी आपण जायचो त्याच्या त्यांच्याकडे गुढीला पाया पडण्यासाठी. नंतर एक मे सुद्धा कुठेतरी फिरायला जायचो आपण, तेव्हा पण नसेल ती. जून जुलैमध्ये येणाऱ्या पावसात नसेल ती. मग गोविंदाला हंडा बघायचा हट्ट करायला नसेल ती. यावर्षी गणपतीमध्ये चाळीतल्या सार्वजनिक आरतीला नसेल ती. मला गरब्याला सुद्धा कोणीतरी नवीन जोडीदार बघावं लागेल ना. ती तर नसेलच यावर्षी कोणत्याच सणामध्ये. आणि राजेश हसायला लागला. थंडीचे दिवस होते. त्या समुद्रकिनारा थंड बेचरा वारा राजेश बोचरा वारा. राजेशचे ते बोलणे ऐकून मंगेशच्या अंगावर शहारा उठला. कसं सह सहज बोलून गेला तो राजेश. तू की तू तिला आधीच का सांगितले नाहीस? कसं सांगू मंगेश तिला? सांग मला, कसं सांगू? बघितलंस ना आता किती खर्च केला त्यांनी साखरपुड्याला. त्यात मी कुठे बसतो सांग?
ती मॅनेजर आहे आणि मी साधा चाकरमानी. तिचं सगळं काम मोठ्या माणसांबरोबर असतं. त्या लोकांना काय सांगणार होती ती? माझा नवरा साधा जॉब करतो. कसं जमणार होतं आमचं? नीलमचं घर बघितलं ना? लग्न करून तिला का चाळीत आणलं असतं का मी? साधा टीव्ही नाही माझ्याकडे. तिच्या नवऱ्याचा पगार माहीत आहे तुला? एक पॉइंट पाच लाख. माझा किती? पंधरा हजार. फरक एक एक पस्तीस लाख. नीलमने गेल्या महिन्यात सहा हजाराची फक्त शॉपिंग केली. आणि आपल्या खोलीचे भाडे आठ हजार. त्यात घरातलं राशन, वस्तूंसाठी पैसे, आपला प्रवासाचा खर्च, त्यात अनाथ मुलांसाठी करतो ते खर्च. एवढं सगळं करून पंधरा हजार मधले उरतात ते फक्त तीन हजार रुपये हातात. त्यातून बँकेत टाकतो पैसे. कसं सांभाळणार होतो नीलमला मी? आणि बोलतोस तिला आधी का विचारलं नाहीस ते? कसं सांगू रे? इकडे ऑफिसमधून सुटलो की पहिला विचार येतो, बस वेळेवर मिळेल का? वेळेवर भेटली तर नेहमीची ट्रेन मिळेल. ती चुकली की पाऊण तास थांबा, मग घरी पोचायला उशीर. आई तशीच राहते मग जेवता. नीलमला तिच्या गेल्या वाढदिवसाला वडिलांनी कार गिफ्ट दिली. शिवाय कंपनीची कार आहे. मला जमणार होतं का ते? राजेश थांबला बोलायचा. मंगेशला भरून आलं होतं. दोघेही समुद्राच्या येणाऱ्या जाणाऱ्या लाटांकडे बघत होते.